इतके मोठे प्रदेश काय चर्चा झाली ते मला माहीत नाही आणि ते इतके मोठे प्रदेशाध्यक्षावर मला कशाला बोलायला लावत आहे. आणि खऱ्या अर्थाने तुम्ही बघितले असेल तर आज म मुलींसाठी जी शे महत्त्वाकांक्षी योजना त्या उच्च शिक्षणासाठी डिक्लेअर झाली विधानसभेच्या अधिवेशनामध्ये, एक जुलैपासून त्या मुलींना उच्च शिक्षण सगळ्यांना मोफत मिळणार आहे. हे बघितलं पाहिजे, चष्मा लावला पाहिजे, चष्म्याचा आकडा ब- बदलला असेल तर तो बदलवला पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने एखाद्याला बदाम पाठवल्यापेक्षा आपल्याच पक्षातल्या लोकांना बदाम, काजू हे ते देऊन जोरात कामाला लावलं पाहिजे. शेवटी जयंतरावांनाही पक्षाचं काम करायचं आहे, प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करायचं आहे, अनेक नेत्यांना काम करायचं आहे. त्यांनाच खऱ्या अर्थाने बदामाची गरज आहे, त्यांनाच खुराकची गरज आहे, त्यांना खजुराची गरज आहे. खजूर आपल्याकडेच आहे ना, ते खजूर बी तिथे पोहोचवले पाहिजे. आणि एक चांगलं काम करण्याच्या दृष्टीने विरोधी पक्षाने कायम केलं पाहिजे असं मला वाटतं. खऱ्या अर्थाने जी वचन दिलं ते वचनबद्ध सरकार वचनपूर्णतेसाठी पुढे जात आहे आणि हे बघून विरोधकाच्या पायाखालची वाळू सरकते. काहीतरी स्वस्त प्रसिद्धी मिळवावी म्हणून कोणाच्या विरोधात काहीतरी बोलल्या जात आहे. मला असं वाटतं की ठोस कामं दाखवा, ठोस कामं करा.